ठरलं तर मग या मालिकेचा आठ जानेवारीचा भाग एकदम जबरदस्त आहे प्रेक्षकांनो. फायनली नागराजचं सत्य आता उलगडलेलं आहे आणि सगळ्या घरच्यांच्या समोर अर्जुन सायलीने खूप मोठा गौप्यस्फोट केला आहे. इतकंच नाही तर सुमनने सुद्धा आता खूप मोठं सत्य सांगितलंय. नक्की काय घडलंय पाहू. इकडे आता अर्जुन सायलीला सांगतोय, तुला काही झालं असतं तर मी कसा जगू शकलो असतो? अगं एकटीने जाण्याआधी माझा एकदा विचार तरी तू करायचा होतास. तू असं वेड्यासारखं काहीतरी वागतेस आणि मग मला खूप त्रास होतो, असं म्हणत तो आता सायलीला समजवतोय. आणि त्यानंतर सायली म्हणते, आपण सुमन काकींचं काय करायचं आहे? म्हणजे आता त्या इथे पण नाही आहेत आणि कुठेच नाही आहेत. मला खरंच त्यांची खूपच चिंता वाटती आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, आपण कॉल करून बघूया का? सगळेजण कॉल करतायत, कॉल लागत नाही आहे. मग आता अर्जुन सांगतो, आपण एक काम करूया, इकडे जवळपास आजूबाजूला सगळीकडे फोटो दाखवूया सुमन काकूचे आणि सुमन काकूचा फोटो दाखवून आपण त्यांना विचारूया की सुमन काकूंना कुठे पाहिलं का किंवा काय ते. असं म्हटल्यावरती लगेचच आता दो दोघंजणं तिघंजणं मिळून सुमन काकूचा फोटो घेऊन आजूबाजूच्या रस्त्यावरती निघालेले आहेत. फोटो दाखवत, या बाईला कुठे पाहिलं का, या बाईला कुठे पाहिलं का? पण कोणीही सुमनला पाहिलेलं नाही आहे, कारण सुमन जी घरातून निघालेली आहे ती डायरेक्ट रिक्षेने जायला निघालेली आहे आणि त्यामुळे सुमनला कोणी पाहण्याची तीळ मात्र शक्यताच नाही आहे. आणि हे दोघंजणं खूपच पॅनिक झालेत, काय करायचं कसं करायचं कळत नाही आहे. इकडे घरी आता गेम रंगात आलेला आहे आणि सगळेजणं गेम खेळत आहेत. अश्विनने आता सांगितलंय की प्रत्येकाच्या कपाळावरती चिठ्ठी लावली जाईल आणि नंतर ती चिठ्ठीसाठी पुढच्या पार्टनरनी ॲक्टिंग करायची की ते नाव कुणाचं आहे. प्रताप म्हणतो, काय रे या वेळेला अशा चिठ्ठ्या लावून थोडी फिरणार आहोत रात्रीच्या वेळेला. यावरती तो म्हणतो, नाही नाही गेम आहे, हां गेम हा खेळायलाच पाहिजे. आणि त्यानंतर तो आता एक नावाची चिठ्ठी लिहितो आणि प्रतापच्या काना कपाळावरती लावतो आणि नंतर प्रतापला त्या ॲक्टरचं नाव ओळखायचं आहे, पण त्याला त्या ॲक्टरचं नाव काही ओळखता येत नाही आहे. आणि त्यानंतर तो आता ऋतिक रोशन वगैरे असं काहीतरी बोलतोय. मग त्यावेळेला लगेचच आता कल्पना ॲक्टिंग करून दाखवते. मग प्रताप सांगायला लागतो, अच्छा सलमान खान का, असं म्हणत मग आता असे सलमान खान, शाहरुख खान असे वेगवेगळी नावं आता ती लिहित असते. पार्टी तर खूपच रंगात आलेली असते आणि त्यावेळेला आता इकडे ही नावांची ओळख चालू असते. हे सगळं चालू असताना एक एक करत सगळे खेळत असतात. अस्मिता सांगत आहे, खूपच मजा येत आहे, पण अर्जुन सायली असते तर ते अजून मजा आली असते. ते आहेत तरी कुठे? धमाल मस्ती आपलीच इकडे चालले आणि ते दोघंजणं आहेत कुठे? इकडे तोपर्यंत अर्जुन सायली चैतन्य या तिघांनाही काहीही भेटत नाही आहे, म्हणजे क्लू कुठचाच भेटत नाही आहे सुमनच्या बद्दलचा आणि म्हणून ते सगळेच जण खूपच गडबडलेले आहेत. आणि सुमनला कुठे शोधायचं तितक्यात त्यांना कल्पनाचा कॉल आलेला आहे आणि कल्पना म्हणते, अर्जुन तुम्ही कुठे आहात? अरे इकडे आमची न्यू इयरची पार्टी चालू आहे आणि तुमचं काय चाललंय? तुम्ही आत्ताच्या आत्ता या बरं घरी, आहात तरी कुठे? त्यावरती लगेचच आता इकडे ते सांगायला लागतो की हो मी येतो ना, तू काळजी करू नकोस, आम्ही दोन मिनिटात येतो. आणि तो सायलीला सांगायला लागतो, आत्ता जर का आपण घरी गेलो नाही ना तर उगाचच सगळेजण चिंता करत बसतील आणि त्यामुळे आपल्याला जायलाच पाहिजे. असं म्हटल्यावर ती सायली, चैतन्य, अर्जुन लगेचच आता सुमनचा शोध थांबवतात आणि आता हे सगळं रविराजांना सांगून आपल्याला रविराजांना मदत घ्यायला पाहिजे हे त्यांना कळतं. आणि त्यानंतर ते तिघंजणं घरी यायला निघाले. घरी आल्यावरती त्यांच्या आधी नागराज मुद्दाम तिकडे येऊन पोहोचलाय, जेणेकरून उद्या जर का सुमनची चौकशी कुणी केली तर मी तर इथेच होतो म्हणून मला कसं माहिती असणार असं सांगायला तो मोकळा, म्हणून तो ऑलरेडी तिकडे आलेला आहे. ज्या वेळेला तो तिकडे आलाय त्यावेळेला तो आता मुद्दाम खोदून खोदून विचारतोय, चला गेम खेळायचं आहे, दादा मला म्हटला होता, दादा म्हटला होता की तिकडे डायरेक्ट गेम झा म्हणजे तुझं काम झालं की डायरेक्ट तू इकडे ये. प्रिया विचार करते हा नागोबा इथे कसा, आणि त्यावरती ती म्हणते तुम्ही इथे कसे. त्यावरती तो सांगतो दादाने मला बोलवलं होतं. का गं यायचं नाही आहे का मी इकडे, मी इकडे आल्याने काय करायचं आहे, मला काही बंदी नाही आहे. तोपर्यंत अर्जुन, सायली, चैतन्य परत घरी आलेले आहेत. आणि त्यानंतर मग आता पूर्णाजी म्हणते काय रे तुम्ही होतात कुठे, म्हणजे आम्हाला इथे एकट्यांना सोडून तुम्ही गेलात तरी कुठे. त्यावरती अर्जुन म्हणतो काही नाही, जरा बाहेर गेलो होतो. पण या सगळ्यांचे हरवलेले चेहरे एकंदर बघता आता मात्र खूपच धक्का बसलेला आहे तो म्हणजे पूर्णाजीला. आणि पूर्णाजी म्हणते काय तुम्ही अजूनही कोणत्याही परिस्थितीमध्ये मला फ्रेश वाटत नाही आहेत, काय झालंय काय नक्की, म्हणजे आता तुम्हाला बाहेरून बोलवलं तुम्ही गेलेले म्हणून तुम्ही उदास झालात का. यावरती प्रताप म्हणतो ठीक आहे मग तुम्ही जा परत बाहेर की काय, असं म्हणत ते आता मुद्दाम थट्टा मस्करी करतायत. आणि ना नागराज अंदाज घेतोय की बहुतेक हे लोक सुमनच्याच मागावरती गेलेले असणार आहेत, बहुतेक यांना सुमनच्या बद्दलचं काहीतरी सत्य समजलंय आणि म्हणून म्हणून आता सुमनला पकडायला कदाचित हे गेले असतील. बरं झालं मी आता इकडे आलोय, म्हणजे माझ्यावरती संशय यायला यांना ह्यांना कोणतीही जागा मी देणारच नाहीये असं म्हणत तो आता त्यांच्याकडे बघतोय. आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो नाही नाही तसं काही नाही आहे पूर्णाई. पण सायली विचार करते हे जर का इथे बसलेत तर मग आता आहेत कुठे सुमन काकू, यांचा पाठलाग तर करायला गेल्या होत्या ना. तितक्यात कल्प प्रतिमा आणि आता रविराज हे बाहेर आलेले आहेत. आणि प्रतिमा म्हणते भाऊजी अहो ते मित्राची आई बरी आहे का. त्यावरती तो म्हणतो कोण काय, नंतर म्हणतो हां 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 आता बरी आहे, एवढं काही नाही आहे, पण सुमन कुठे आहे, सुमन तुमच्यासोबत पार्टीला येणार होती ना, दादा मला म्हटला की मित्राच्या आईला बघितलंस की डायरेक्ट तू इकडे ये म्हणून, म्हणून मी इकडे आलेलो आहे. यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते हो सु सुमन येणार होती पण, असं म्हणत आता सुमनचा विषय निघालाय. आणि त्यावरती प्रिया विचार करते काय नक्की चाललंय ह्याचं, ह्या नागोबाचं काय बोलण्यात बोलणं नाहीये, म्हणजे हा सुमन काकींच्या विषयी विचारतोय, नाही नाही काहीतरी गडबड आहे हे मात्र नक्की.
धूर्तप्रियाने अचूक ओळखलेलं आहे की काहीतरी गडबड आहे. आणि त्यानंतर मग आता सायली अर्जुनला सांगते, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, काहीतरी गडबड आहे एवढं नक्की. सगळ्यांच्याच लक्षात आलेलं आहे की नागराज काका इथे येण्यामागे काहीतरी कारण आहे. आणि त्यानंतर सायली, अर्जुन, चैतन्य तिघं आता बाहेर आलेत. सायली म्हणते, मला काय वाटतं माहितीये का, सुमन काकूंच्या जीवाला नक्कीच धोका आहे. कारण आता बघा ना, नागराज काकांचा जर का ती पाठलाग करत होती तर नागराज काकांचा पाठलाग करत असताना ते स्वतः ते स्वतः आता इथे आलेले आहेत. आणि त्यानंतर आता त्या कुठे गेल्या असतील काहीच कळायला मार्ग नाही. अर्जुन म्हणतो नाही, हातावरती हात ठेवून बसून चालणार नाहीये. अर्जुन ताबडतोब पोलिसांना कॉल लावतो. पोलिसांना कॉल लावून तो सांगायला लागतो, हॅलो, हां, रविराज किल्लेदार यांची वहिनी सुमन किल्लेदार या गायब आहेत आणि मला संशय आहे की त्यांना गायब करण्यामागे त्यांचाच नवरा नागराज किल्लेदार यांचा हात आहे. तर तुम्ही माझी कंप्लेंट लिहून घ्या आणि कंप्लेंट लिहून घेऊन आता तुम्ही ताबडतोब ॲक्शन सुरू करा. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे पोलिसांकडे कंप्लेंट केल्यावरती चैतन्य म्हणतो, सायली वहिनी अहो ह्यांनी तर खूपच मोठी रिस्क घेतलेली आहे. म्हणजे बघा ना, डायरेक्ट असं कुणाचं नाव कळवणं हे कितपत योग्य आहे. म्हणजे आता इकडे नागराजचं नाव डायरेक्ट केलंय ते पण त्याच्या बायको अपहरणामागे, हे कितपत योग्य आहे. इकडे आता पूर्णाजी म्हणते, ह्यांचं चाललंय काय? म्हणजे आता हे लोक नक्की बाहेर हवा खायलाच गेले होते की अजून काही ह्यांच्या डोक्यात प्लॅन चालू आहे, काही ह्यांचं बिघडलंय का, काही बिनसलंय का? म्हणून पूर्णाजी आता इकडे विचारत आहे. तोपर्यंत हे लोक खाली आलेत, हे आलेत घरामध्ये. घरामध्ये आल्यावरती मग आता इकडे पूर्णाई म्हणते, काय रे अर्जुन, तुमचं चाललंय तरी काय? तुम्ही आता बाहेर कशासाठी गेला होतात, काय कारण काय होतं? यावरती लगेचच आता इकडे अर्जुन म्हणतो, पूर्णाई मला तुला काहीतरी सांगायचं आहे. यावरती पूर्णाई म्हणते, काय झालं? त्यावरती मग आता नागराज म्हणतो, काय झालं काय? त्यावरती अर्जुन सांगायला लागतो, काय झालंय ना याचं उत्तर फक्त नागराज काकाच देऊ शकतील. बोला नागराज काका. यावरती नागराज म्हणतो, मी काय झालंय काय, पण मला कुठे काय माहिती आहे? यावरती सायली म्हणते, सुमन काकू कुठे आहेत? यावरती नागराज आता जरासा इकडे तिकडे पाहतोय आणि त्यानंतर तो आता म्हणतोय, मला मला कसं माहिती असेल सुमन कुठे आहे ती? सुमन कुठे आहे मला कसं कळणार आहे? मला काहीच माहिती नाहीये. यावरती लगेचच आता इकडे अर्जुन म्हणतो, खोटं बोलू नका, मग तुम्ही कुठे होतात? तुम्ही ज्या ठिकाणी होतात ना ते सांगा, तुम्ही नक्की कुठे गेला होतात, कुठून आला होतात? यावरती तो आता तत पप करायला लागलेला आहे आणि तो सांगतोय, खरं सांगायचं तर आता मी मी खरं सांगायचं तर इथेच होतो. असं मी बोललो ना दादाला की माझ्या मित्राची आई आजारी आहे, मी तिकडे गेलो होतो आणि त्यानंतर डायरेक्ट तिकडे आलो. त्यावरती आता इकडे तो सांगतो, बोल लवकर, सुमन कुठे आहे? आता रविराजांना आत्तापर्यंत काहीच कळत नाहीये आणि रविराज सांगतायत, एक मिनिट अर्जुन, सायली आणि चैतन्य, तुम्ही नागराजला का विचारताय सुमनच्या बद्दल? आणि सुमन आहे कुठे? म्हणजे सुमन गायब का होईल? नाही नाही, मला नाही वाटत की सुमन गायब झालेली आहे. त्यावरती नागराज म्हणतो, हो दादा, मी तेच सांगतोय. सुमन किती वेंधळी आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की नाही? तिने काय केलं असेल माहिती आहे का? तिने आता कुठेतरी फोन ठेवला असेल आणि त्यानंतर ती आता फोन उचलत नसेल. मी पुन्हा फोन लावतो, असं म्हणत तो सुमनला पुन्हा फोन लावतोय, पण सुमनचा फोन यावेळेला स्विच ऑफ येतोय. यावरती सायली आता सांगायला लागते, खरं तर आम्ही सुद्धा सुमन काकूला कधीपासून कॉल लावतोय, आत्ताच नाही खूप आधीपासून कॉल लावतोय, पण तिचा कॉल आधी उचलत नव्हती आणि त्यानंतर स्विच ऑफ येतोय. काय आहे हे नागराज काका? यावरती नागराज म्हणतो, पण त्याचा जाब तुम्ही मला का विचारताय? मला का या सगळ्या प्रश्नांची उत्तरं विचारताय? मला काहीच माहीत नाही आहे ह्याच्याबद्दल. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, कसं शक्य आहे तुम्हाला काही माहीत नसणं? तुम्हाला सगळं माहिती आहे, बोला काय झालंय नक्की? असं म्हणत तो आता विचारतोय, पण त्यानंतर रविराज जरा गडबडलेत. हा फोन लावायची ॲक्टिंग करतोय, ॲक्टिंगच करतोय खरं तर फोन लावायची. आणि आता तो फोन लावायची ॲक्टिंग करत असताना इकडे रविराज उठलेत. अर्जुन, मला एक गोष्ट सांगशील का? म्हणजे तू असं का म्हणतोयस की आता हे सगळं नागराजने केलंय म्हणून? आणि सुमन गायब कुठे झाले? तुम्हाला दोघांना सुमनच्या बद्दल आता काय माहिती आहे? यावरती सायली आता सांगायला लागते, रविराज काका अहो तुम्हाला माहीत नसेल पण खूप आधीपासूनची गोष्ट आहे. या सगळ्यामध्ये आता सुमन काकूंच्या सोबत खूप चुकीचं काहीतरी घडतंय. म्हणजे सुमन काकूंना आता इकडे खूप मारहाण केली जाते आणि सुमन काकूंना मारहाण केल्यामुळे आता इकडे त्यांनी मला हे सत्य सांगितलं. नागराज काका त्यांना आता खूपच वाईट वागणूक देत आहेत आणि त्यामुळे त्या आता खूप दबावाखाली असतात. खरं तर मी सुमन काकूंना याच्या आधीसुद्धा आता बघितलेलं होतं, पण त्या कधीच आता काही बोलायला तयार नव्हत्या. आणि त्यानंतर मग आता एके दिवशी मी त्यांच्या खांद्यावरचा पदर ढळलेला बघितला, तेव्हा त्यांच्या पाठीवरती खूप सारे व्रण होते आणि नागराज काका त्यांना हे तसं वागवतात आणि म्हणूनच मला संशय आहे की हे सगळं नागराज काकांनी केलं असेल. यावरती आता मात्र रविराज चिडतात आणि नागराज काय आहे हे सगळं? हे जे दोघं जण काही बोलतायत ते सगळं खरं आहे का? बोल नागराज बोल, हे सगळं खरं आहे का? मला खरं कळलंच पाहिजे, असं ते नागराजला म्हणतायत. नागराज म्हणतो, दादा अरे ह्यांचं काय ऐकतोस? हे तुला काहीही सांगतायत आणि तुला काहीही बोलतायत. मी नाही काही केलं रे. अरे खरंच सांगतोय दादा मी तुला, अरे मी खरंच काही नाही केलेलं आहे, माझ्यावरती खोटा आरोप केला जातोय. यावरती मग आता लगेचच रविराज म्हणतात, अर्जुन सायली मला माहिती आहे तुम्ही कधीही बिनबुडाचे कोणतेच आरोप करत नाही, पण नक्की काय झालंय सुमनचं? सुमन ठीक आहे ना? मला सांगा ना, मला खूप चिंता वाटते आहे. त्यावरती सायली सांगते, हो आम्हाला आधीसुद्धा काहीच सांगितलं नव्हतं, ते म्हणजे सुमन काकूंनी बिचाऱ्या एकट्याच मार खात होत्या, पण त्या दिवशी मी पाहिल्यावरती मी त्यांना शपथ घातली आणि मी त्यांना विचारलं मी विचारलं आणि त्यानंतर मग त्यांनी मला हे सगळं सांगितलं. आणि त्यावरती प्रतिमा सांगायला लागते, हो रविराज मी सुद्धा पाहिलेलं आहे नागराजने सुमनला मारताना. असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात, मग सुमन गेली तरी कुठे?
त्यावरती प्रताप म्हणतो, रविराज अरे हे महाभयंकर आहे, म्हणजे मला तर कळतच नाही आहे की सुमनचं झालंय तरी काय, आपल्याला या सगळ्यामध्ये सुमनला शोधायलाच पाहिजे. असं म्हणत असताना इकडे आता सगळेच जण खूप पॅनिक झालेले आहेत आणि त्यावेळेला इकडे रविराज नागराजला विचारतायत, बोल लवकर, तू सुमनला मारायचास का? म्हणजे इतकी शर्मेची गोष्ट आहे ना की माझा भाऊ माझ्याच घरामध्ये त्याच्या बायकोला मारतोय आणि मी रविराज किल्लेदार मी काहीच करत नाहीये. बोल बोल लवकर, कुठे आहे सुमन आणि तू सुमनला का मारायचास? असं म्हणत तो ते आता रविराज प्रश्न विचारायला लागलेत. ज्या वेळेला नागराजला प्रश्न विचारतायत तोपर्यंत प्रिया इकडे मागे विचार करते, बरं झालं हा नागोबाला असंच अडकायला पाहिजे होतं, मला अडकवतोय काय आणि आता मला महिपतचा अड्डा न सांगता ते सगळं परस्पर बदलतोय काय, ते काही नाहीये, मी ह्याला सोडणार नाहीये. तोपर्यंत आता पूर्णाजी म्हणते, मी आत्तापर्यंत रविराजांच्या प्रमाणेच तुम्हाला मुलगा म्हणून मानत होते, पण आज आज जे काही तुम्ही केलेत ना त्यानंतर माझं मन एकदम हे झालंय, तुम्ही मुलगा म्हणण्याच्या लायकीचे नाही आहात. त्यावरती रविराज म्हणतात, बोल लवकर लवकर बोल, काय झालंय, मला ह्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे म्हणजे पाहिजे, बोल लवकर. सायली आणि अर्जुन कधीच खोटं बोलणार नाही आहेत, तू सुमनला मारायचाच? यावरती तो सांगतो, नाही नाही मी म्हणतच नाही आहे की सायली अर्जुन खोटं बोलतील. अरे मूर्ख, आपली सुमन आहे, कुठेही काहीही बरळते, तिला कुठे काय बोलायचं काहीच कळायला मार्ग नाही आहे. अरे ती असंच मजाक मजाकमध्ये अर्जुन सायलीला बोलली असेल की असं काहीतरी वेड्यासारखं वेंधळ्यासारखं, आणि मग त्यानंतर या दोघांना त्याचा आता खूप धक्का बसला असेल. पण आपण सुमनला ओळखतो ना, ती कशी वेड्यासारखी काहीतरी बडबडते. यावरती आता इकडे रविराज म्हणतात, हे बघ नागराज, एक वेळ तू खोटं बोलशील किंवा तू काही अशी कारस्थानं करशील, पण सुमन सुमन कधीही वेंधळेपणा करत नाही आणि खोटं तर अजिबात बोलत नाही. यावरती तो आता म्हणतो, नाही ती किती बावळट बाई आहे. हे ऐकल्यावरती रविराज चिडतात, हात उगारतात आणि आता नागराजचं साप थोबाड फोडून टाकतात. सगळ्यांच्या समोर नागराज एक्सपोज तर झालेला आहे, पण आता सुमनचा शोध लागणं अजूनही बाकी आहे. आणि त्यानंतर मग आता इकडे प्रतिमा माघार घेते. प्रतिमा माघार घेऊन सांगायला लागते, भाऊजी अहो खरं सांगू का, तर आता तुम्ही मला सांगा की सुमन आहे कुठे, तिच्या जीवाला धोका आहे, तुम्हाला जर तिच्याबद्दल काहीही माहिती असेल तर तुम्ही लवकरात लवकर बोला. इकडे रविराज म्हणतात, बोल लवकर, सुमन कुठे आहे? सगळ्यांना सुमनची काळजी वाटते, सुमनला नागराजने किडनॅप करून ठेवले याच्यावरती आता कोणाला खरं तर म्हणजे विचार पण वाटत नाहीये, पण नागराज काही बोलायला मान्य नाहीये. त्यावरती मग आता पूर्णाई म्हणते, झालं गेलं विसरून जा, आता तरी सुमन कुठे आहे सांगा, अनर्थ काहीतरी होण्यापेक्षा. यावरती आता नागराज काहीच बोलत नाहीये. मग रविराज त्याला सांगतात, हे बघ एक गोष्ट लक्षात घे, या सगळ्या प्रकरणामध्ये मी हे हे तिघंजणं एक वेळ तुला सोडून देतील, हे तिघंजणं तुला कदाचित माफसुद्धा करून टाकतील, पण मी मी या प्रकरणामध्ये कधीही कधीही तुला आता माफ करणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव नागराज, जे काही केलेस ना त्यामुळे तुला माफी नाही. मी या प्रकरणाच्या मुळाशी जाणार आहे आणि प्रकरणाच्या मुळाशी जाऊन आता इकडे काहीही झालं तरी तुला माफी देणार मिळणार नाही याची मी पुरेपूर चिंता करीन. असं म्हणत आता इकडे हे सगळं चालू असताना अर्जुन आणि इकडे सगळेच जण सुमनचा शोध घेत आहेत आणि नागराज बाहेर आलाय. बाहेरून यांच्या हालचालीवरती लक्ष कसं ठेवता येईल किंवा काय करता येईल हे तो लपून छपून पाहतोय. इकडे आता रविराज, अर्जुन आणि सायली हे सगळेजण हा पुरावा किंवा सुमन कुठे गेले हे शोधण्यासाठी पोलिसांना कॉल करतायत. पोलिसांनी तो नंबर ट्रेस केलाय. सुमनचं लोकेशन सापडले, त्या खंडरच्या दिशेने सुमनला पकडायला चाललेत आणि नागराज पुरता गडबडलाय. आता आपलं भांडं फुटणार म्हणून नागराजला खूपच भीती वाटत.